मंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदारांच्या निधी वाटपाचा मुद्दा चांगलाच गाजला. राज्य सरकारकडून आमदारांना निधी वाटप करताना भेदभाव केला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला. दरम्यान यावर फडणवीसांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
सरकारच्या माध्यमातून निधीचं असमान वाटप हे निषेधार्ह आहे. त्या भागातील जनतेवर हा अन्याय आहे.
एक फुटकी कवडी अडीच वर्षामध्ये विरोधी पक्षाच्या एकाही आमदाराला दिली नाही.
आमच्या इकडचा जो मतदार, आमच्या इकडचा नागरिक, तो काय बांगलादेशवरून आलाय का?
विरोधी पक्षनेत्यांनी आज आम्हाला जे शहाणपण शिकवलं आहे, हे शहाणपण जर तेव्हाच्या सरकारला शिकवलं असतं तर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती आलीच नसती.
खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि इतकं जोरदार बोलायचं की तेच चालतंय की अरे हेच खरं आहे.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आमदारांच्या निधी वाटपाचा मुद्दा चांगलाच गाजला. राज्य सरकारकडून आमदारांना निधी वाटप करताना भेदभाव केला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला. विरोधी पक्षातील आमदारांना निधी दिला जात नसल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve सोमवारी सभागृहात केला.
सरकार भूमिका मांडत असताना सांगेल की आम्ही दिलं, हे दिलं, दुसरं सगळं काढेल, सिंचनाला एवढे दिले, जलसंधारणला एवढे दिले, याला तेवढे दिले, परंतु आमदारांच्या शिफारसी सुद्धा महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून अशा पद्धतीनं आमदारांना असमान निधीचं वाटप झालेलं आहे, परिषदेच्या पण सभासदांना आणि सभेच्या सुद्धा सभासदांना.
आमदारांच्या निधी वाटपावरून महाविकास आघाडीचे आमदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. विधान परिषदेत यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली.
तुम्ही निधी देताय म्हणजे काय आपण ग्रेसफुली काहीतरी, मी आता मेहरबानी हा शब्द वापरत नाही, पण आमच्या इकडचा जो मतदार, आमच्या इकडचा नागरिक, तो काय बांगलादेशवरून आलाय का? तोही या राज्याचा नागरिक आहे ना, तोही मतदार आहे ना. त्यांनी तुम्हाला मतदान केलं नसेल किंवा वेगळी भूमिका घेतली असेल म्हणून त्याला तुम्हाला वंचित ठेवायचं, ही भूमिका कितपर्यंत योग्य आहे?
आज आज आम्ही एका ठिकाणी पाहिलं, सगळ्यांना समान निधीचा वाटप झालेला आहे असं मी पाहिलं एका वाहिनीवर. तर मलाही म्हटलं, मी माझ्याही लोकांना विचारलं की म्हटलं आपल्या लोकांना आता आपण तिथे बसलो होतो त्यांच्या तिथे, तर तिथे कुणालाही त्या निधीचा वाटप झालेला माहीत नाही किंवा आपल्याला किती निधी मिळाला याची माहिती नाही.
या सगळ्या वादावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सरकारची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. तसंच विरोधकांचा आरोप खोडून काढतानाच महाविकास आघाडीच्या सत्तेतला निधी वाटपाची आठवण करून दिली. मविआच्या सत्तेत भाजप आमदारांवर निधी वाटपात अन्याय करण्यात आल्याचा पलटवार फडणवीसांनी केला.
अडीच वर्ष जेव्हा माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वातलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, साहेब एक नवा पैसा अर्थमंत्रीने आपल्या माहिती करता सांगतो, राज्याचा जो प्रमुख असतो तो हे ठरवतो राज्याच्या प्रमुखाच्या सहीशिवाय एक नवा पैसा देखील कोणाला खर्च करता येत नाही.
अर्थ खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आमदारांना पंचवीस कोटीहून अधिकचा निधी मंजूर केला. मात्र त्यावरून आता राजकारण सुरू झालंय. निधी वाटपात भेदभाव केला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय, तर सरकारनं विरोधकांचा आरोप खोडून काढलाय. Bureau report, news eighteen Lokmat.